आणि आता पुढची बातमी लातूरमधनं. लातूर इथल्या महात्मा फुले भाजीपाला बाजारात आज कांदा, बटाटा, वांगी यासह मिरच्यांचीही तुफान आवक झाली आहे. आज दुपारपासूनच भाजी बाजारात वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. लातूर जिल्ह्याला लागून असलेल्या कर्नाटकातील भाग धाराशिव जिल्हा आणि त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातनं भाजीपाल्याची मोठ्या प्रमाणात आवक सुरू होती. आज कांद्याचा लिलाव असतो, यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लातूर बाजाराकडे आपला माल घेऊन येणं पसंत केलं. या सर्व कारणांमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. याचा थेट परिणाम भाजी मार्केटच्या यंत्रणेवर दिसून आला. कमी जागेमध्ये भरणाऱ्या भाजी मार्केटमध्ये अचानक चौपट वाहनं आली आणि यंत्रणा ठप्प झाल्यासारखी स्थिती पाहायला मिळाली. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी, पाहूया.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एबीपी माझामध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपण लातूर शहरातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहोत की जी बाजार समिती अ, तरकारीसाठी म्हणजे भाजीपाल्यासाठी प्रसिद्ध आहे. आज मंगळवार आहे आणि या बाजार समितीमध्ये जागा तुटपुंजी आहे आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला हे जे असं दृश्य तुम्हाला दिसतं, हे दृश्य असं दिसतं असं इथले शेतकरी म्हणतात, अ, व्यापारी म्हणतात आणि इथं शेतमाल घेऊन येणारे शेतकरी पण म्हणतात. किती वाजता हा सगळा लिलाव होईल असं वाटलं होतं?
बारा एक वाजता.
म्हणजे दोन तासात जास्तीत जास्त.
हां, तीन वाजेपर्यंत. हां, आणखीन काहीच नाही झालं.
हां, नाश्ता बिस्ता तर केलाय की नाही?
हां, केला केला.
मी पन्नास का गोणी कांदा घेऊन आलो होतो, पाठीमागं कोथिंबीर घेऊन आलो होतो.
हां,
एक एक दिवस शेतकऱ्याला मुक्काम करावा लागतं इथं आणि तर शेतकऱ्याला दहा रुपयाचा राईस काढून इथं दिवस काढावा लागतंय.
कमाल आहे.
अशी परिस्थिती आहे. ही बाजारपेठ जी आहे ना पूर्ण कमी पडायला लागली.
या कांद्याची पेंडी दररोज जाते दहा रुपयाला, आज पाच रुपयाला कोणीच विचारत नाही. मार्केट पूर्ण स्तब्ध झालेलं आहे आणि केवळ या इथल्या लातूर जिल्ह्याच्या राजकीयमुळे चालू आहे ही खेळ, कारण या समितीचं दुर्लक्ष आहे. एक महिन्याच्या खाली एक महिन्याच्या आत मी पाठीमागी हाच गोंधळ केला होता, मार्केट पूर्ण स्तब्ध झालेलं होतं, एकही माल विकला गेला नव्हता. ज्या आज मार्केटमध्ये पन्नास टक्के सुद्धा लोकांनी कांदा विकलेला नाही आणि कोणाला पट्ट्या मिळाल्या नाहीत. सकाळी दहा वाजता आलेली, आता दहा वाजता काही लोकांचं पोटामध्ये अन्न
गाडीमध्ये कांदा आहे आणि
तुमच्या गा-, गाडी, गाडीमध्ये कांदा आहे?
नाही.
गाडीमध्ये आहे.
जिकडे बघावं तिकडे ह्या वाहनांच्या रांगा आहेत आणि ऑब्व्हियसली शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कांदा हे जे पीक आहे ना, हे पैसे देणारं पीक आहे. ज्यांच्याकडे थोडं बहुत, अ, पाण्याचा स्रोत आहे, अस-, अशी मंडळी, अ, मोठ्या प्रमाणामध्ये कांदा घेऊन बाजारात येतात. आणि तो काळच आहे. भाजीपाला तर आहेच ऑब्व्हियसली, हेच लातूरचे आहेत. ही भाजीपाल्याची स्थिती बाजार समितीतली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.